नमस्कार मंडळी, सरोज वर्ल्डमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते मी सरोज. आज आपण ओल्या नारळाची चटणी पाहणार आहोत. ओल्या नारळाची ही जी चटणी मी दाखवणार आहे ती दहा ते पंधरा दिवस अतिशय छान प्रकारे, उत्तम प्रकारे खराब न होता टिकते. आणि ती चटणी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते आता आपल्याला पाहायचं आहे. आपण ओल्या नारळाचे काप करून घेतलेले आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, कढीपत्ता आहे आणि हिरव्या मिरच्या आहेत आठ दहा आणि एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, एक गड्डी लसणाची मी सोलून घेतलेली आहे आणि जिरं घेतलेलं आहे. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून खोबरं काढून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण खोबरं घेतलेलं आहे मिक्सर आणि त्यातच आपण मिर कढीपत्ता देखील टाकून घेणार आहोत. त्यातच आपण आलं आणि जिरं देखील टाकून घेणार आहोत आणि जो लसूण आपण सोलून घेतलेला आहे तो देखील टाकून घेणार आहोत. आणि हे सर्व जिन्नस आपण मिक्सरच्या भांड्यामधून छान बारीक असं काढून घेणार आहोत. मिक्सरचं भांडं लहान असल्याकारणाने आपल्याला ते दोन वेळा करावं लागणार आहे, ते आपण नंतर करणार आहोत. काय हिरवी मिरची आणि कोथिंबीर आता मी काढून घेतलेलं आहे. कधी कधी बघा खोबऱ्याचे जे खांड आहे ते कधीतरी अखंड राहतं, त्यामुळे मी काय केलेलं आहे, परत ते जे जाडेभरडे खंड राहिले होते ते टाकलेले आहे आणि मिरच्यांचे दोन दोन असे तुकडे करून घेतलेले आहे. अखंड मिरची टाकली तर ती त्यात होत नाही, त्यामुळे मी कोथिंबीर आणि मिरची आता परत करून घेणार आहे आणि ती करून झाल्यानंतर चटणीमध्ये मिक्स करून घेणार आहे. आणि मिरचीबरोबर मी चवीनुसार मीठसुद्धा घालून घेणार आहे आणि मिक्सरच्या भांड्यातून छान बारीक काढून घेतल्यानंतर हाताने मी ती चटणी मिक्स करून घेणार आहे. मीठ सर्वत्र लागण्यासाठी मी हाताने मस्त चुरून घेत आहे चटणी. आणि ही जी चटणी आहे ही जर तेलावरती परतून आपण छान फ्रीजमध्ये ठेवली तर ती दहा ते पंधरा दिवस राहते. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चटणी परतून घेण्यासाठी मी छान पॅनमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे, त्यात मी जिरं घालणार आहे. जिरं तडतडलं की मी ती जी चटणी केलेली आहे ती छान तेलावरती खमंग अशी कुरकुरीत भाजून घेणार आहे. भाजून घ्यायचं एकच कारण की चटणी खराब व्हायला नको, चटणीमध्ये जे मॉइश्चर आहे ते निघून जावं. हे पहा, अतिशय सुंदर हिरवी गार अशी सुंदर अशी चटणी तयार झालेली आहे. यात आपण कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी मिरची सर्व जिन्नस टाकलेले आहे. हिरवी गार छान चटचटीत चमचमीत अशी चटणी तयार आहे.